नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ असणार आहे आपण कराड केसरीला चाललो तिकडची. तर माहीत नाही आपल्याला मैदानामध्ये नंदी तर 100% भेटेल, पण आपली जी फॅन फॅमिली आहे किंवा आपले मित्रपरिवार बोला किंवा आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे ती भेटेल का नाही, कारण का मुंबईच्या बिंजोरला तर आपल्याला नेहमीच आपल्याला ओळखत असतात, तिथे पण ओळखत असतात बरीचशी लोकं, पण आपापसात चर्चा करत तो बघतो यूट्यूबवर चालले. पण जर तुम्ही नक्कीच आवाज दिला ना, मी देखील तुम्हाला आपल्या या यूट्यूबद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर नक्कीच तुम्ही जर मला कधी समोर बघितलं असेल ना, नक्की आवाज द्या, नक्कीच 100% मी तुम्हाला आपल्या या ब्लॉगमध्ये घेणारच घेणार. तर आताच तुम्ही हा व्हिडिओ बघाल, तर पुढच्या टाइम भेटला ना तर नक्की मला आवाज द्या. तर जे जे कोण कोण आपल्याला भेटणार आहेत ना, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करू आणि खूप सारे नंदी बघणार आहोत. तर जाऊन मजा करूया, आपली टीम आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. आणि आपल्याला निघायचं आहे रात्री, रात्री 10पर्यंत निघूया आपण घरात ना आणि पोचू मग सकाळी सरळ मैदानामध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली निघालेलो आहे. निघायचं होतं 9:30ला आणि आता वाजलेत 11. अतिशय याच्या मागचा कलाकार बेरचा ओके हेल आहे का?
ए बेर नाही, हेल.
ओके हेल आहे. इकडं मया आपला दीपू मुंडे ऑलरेडी बसलेला, इकडं सुशा ड्रायव्हिंग करणार आहे. तर आपली अशी पाच जणांची टीम जायची आहे. आणि मग टाटा का चालवले, कारण का पलटी झाली तर लगेच शिदी होते, म्हणून अतिशय आपण टाटा चालवले. तर टाटाचा नादच नाही.
अरे तो याचा जरा
अतिश चला बस झाला. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला सरळ आता. कुठे जायचं आपल्याला? कराडला, उत्तर कराड केसरीला जायचं आपल्याला.
कराडला, कराड केसरी.
आणि नक्कीच यांची मजा मस्ती चालली, तर अशीच मजा मस्ती करताना आपण जाऊ, पण येताना आम्ही नीट नाही आहो.
तो या हिसाब आहे का विराट?
चला गणपती बाप्पा मोरया.
घरा वापस आणा.
हा, 100%, 100%. तर चला आता इकडं आपला दीपू मुंडे भाई बिगारले नुसता कणाव कुरकुऱ्यानं बिगारले नुसता भाई चाकणा आतीचा मया मया विचारा बघा.
हॅलो गाईज, लाईक करा, फॉलो करा.
जायचं कुठून आपल्याला?
इकडं ना ना इकडून.
अंबरनाथ बोलले का इथून?
तर मित्रांनो जेमतेम ना आता आम्ही पुणे क्रॉसच करतोय, पण आतिशला आमच्या भूक लागले. आतिश काय बोलशील, घरच्या जेवलाच ना काय?
जेव्हा काय पण नाही झालंय, काय पण नाही दिला.
तर मित्रांनो कसं असतं माहिती का, आता हे बघ भाकरी, माझं लगीन झाले, बायकोनी मस्त भाकरी आणि इकडं जवल्याची चटणी दिले. पण यांच्यासारखी सिंगल लोकांना कसं समजल का बायको असल्यावर किती फायदा होतं. आता जर योज मी डबा नसता आणला ना तर याला इथं बायांच्या चपात्या खायला लागल्या असत्या, बरोबर ना? तर यो पण फायदा म्हणजे लगीन केल्याचा. चला मग आणखी आता पुरं दाखवतो तुम्हाला. इकडं मयाला झोपले आणि दीपूनी दोन झोपा करल्या. तर उद्या ना खतरनाक मुलाखती यांच्या चॅनल तुम्हाला बघायला भेटेल. तशी उद्या ना काय बोलता, कारण का व्हिडिओ लेट पडणार आहे, त्याच्यामुळे उद्या ना समजून जा तुम्ही. उद्या बघा यांच्या चॅनलला, हो का? तर मित्रांनो फायनली पोहोचलेल्या मैदानावरती, एक मिनिट पण झोपलो नाही. आणि आतीस जेमतेम जार जेमतेम 4 तास येऊ झोपले.
गाडी चालू होतो भाई.
दीपू मुंडेने येऊन फुल झोप करली झालं रे.
नाही झोपलो, एकदा पण झोपलो.
हे बघ, इकडे बघा, इकडे या साईडला ना मुठे निघलेले आहेत, तेच आम्ही आता बघायला चाललोय. मैदान कुठं काय माहित नाही, पण नक्कीच मुठे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण का आपण टोप्या पण आणले आणि इथं रांधून खाणार आहोत. बघू मुठे भेटलं ना तर लगेच इथं रांधून लगेच खाऊ. तिकडे कुठं जर लाईट पेटतं तर तिकडेच बघायला जावं. आता मैदान कुठं दिसतं मित्रांनो, समोरच बघा मनोज दादा घोरपडे आणि खालती लिहिले आहे कराड उत्तर केसरी 2024. आणि आपली ही जी गटाची शर्यत होणार आहे 100% होणार आहे. मित्रांनो, नंदींची आपले वाट बघतोय, कारण का मैदान तर आता हळूहळू चालूच होणार आहे. तर आपले भाऊ पण आहेत. भाऊ कुठून आलेत?
कुठं? सिंधुदुर्ग.
भाई तुम्ही सगळे का?
हो सर.
मग कोणता नंदीचं नाव काय आपल्या?
आमच्या इकडे कोकणला आहे सुंदर.
ओके, मग आज आणलंय का?
नाही नाही, आज बघायला आलोय.
नाही आणलं, बघाय आलंय का फक्त एन्जॉय करायला?
हो, एन्जॉय कर.
मग तेवढे लांबून आलेत का?
होय.
मग आज पावसाचं वातावरण दिसतं, काय होईल का आज?
ती देवाची कृपा होते, फक्त पाऊस पडत नको, मैदान होते.
<laughs> कारण का खूप लांबून आले. किती किलोमीटर प्रवास केला तुम्ही?
हो, 350.
बापरे, 350. म्हणजे जेमतेम मित्रांनो आपण आलेत ना तेवढाच प्रवास भावाने येऊन केलाय. तर भावानं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. काय वाटतं आज कोण कोण फायनल गेल?
धन्यवाद. सातारा एक्सप्रेस बलमा तो आमचा जरा फेवरेट आहे, त्यानेच घ्यावं असं वाटतंय.
ओके, हां, अजून अजून
आणि बकासूर आहे, मथुर आहे, कोणीही होते.
हां, ओके. जिंकेल आपला महादेवाचा नंदी. तर दादा तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा, मस्त बघा, एन्जॉय करा.
हो हो हो, धन्यवाद.
मित्रांनो समोरच बघा मस्त पवनचक्की आहेत आणि सूर्यदेवाची किरण देखील आपल्या मैदानावरती पडायला सुरुवात झाली आहे. महेश काय बोलतोय आजच्या मैदानाबद्दल?
मैदान एक नंबरचा होणार आहे, पण सीन असा आहे, आम्ही अजून पण बैलांची वाट बघतो. पहिल्यांदा आम्ही टायमाच्या आधी आलेलो आहे, तर बैलांची आम्ही वाट बघतोय, <laughs> असं सीन झालेलं आहे.
मस्त मस्त. दीपू काय बोलतोय?
काय नाही, बघू आता कधी चालू होतो शर्ती, तेच वाट बघतो आम्ही पण.
सुशांत सर काय बोलाल तुम्ही?
मी स्पेशली लखन आणि मथुरला बघायला आलोय आणि मला वाटतं ते एक नंबर करतील.
काय वाटतं आज? ओके, आणि समजा एक नंबर केला तर आपल्या टीमला काय भेटेल?
टीमला पार्टी माझ्यातर्फे. हा.
<laughs> मित्रांनो बघूया आज जर एक नंबर झाला ना तर नक्कीच पार्टी आहे. तिकडे आतिश पण आहे, तर आतिशची येऊन आपल्याला मुलाखत बघायला भेटणार आहे. भावांची मुलाखत घेतली, चॅनलला जाऊन बघा. मित्रांनो स्टेजवरती देखील आपलं काम चालू आहे. भाऊ इकडे, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय, कसं काय काम चालू आहे आपलं?
सगळं झालेलं आहे. काल थोडा पाऊस झाला रात्री, त्यामुळं उशीर झालेला आहे.
हा,
आता एक तासाभरात मैदान चालू होईल.
ओके, तासाभरामध्ये होईल.
होय ना.
आणि पाऊस काय रात्री जास्त होता?
पाऊस पडला बऱ्यापैकी, पण आपल्या फाटीला काही त्याचा फरक पडत नाही, कटनाचे फाटे असल्यामुळे.
ओके. तर दादा आता आणखी म्हणजे लाईव्ह वगैरे चालू व्हायला किती वेळ लागणार आणखी?
लाईव्ह व्हायला एका तासात सगळं होईल.
सगळे रेडी होईल ना? तर आता नंदी पण आपले यायला चालू झाले आहेत.
रेडी. हो हो.
ओके, तर बघा त्यांचं संपूर्ण काम वगैरे चालू आहे. इकडे जनरेटर पण आणलेलं आहे, म्हणजे बिलकुल आउटेज आपल्याला लाईटीचं बघायला नाही भेटणार. नंदी यायला सुरुवात झाली, समोरच आले. भाई काय नाव आपल्या बैलांचं? रुद्र आणि हरण्या देखील मैदानामध्ये आलेला आहे आता. तर मित्रांनो मावळ मुळशीचा वाघ म्हणजे आपला सप्त हिंदी केसरी बकासूर देखील मैदानामध्ये. मित्रांनो जेव्हा जेव्हा मैदान चालू होतं ना सर्वात प्रथम आपल्याला बकासूरच मैदानामध्ये बघायला भेटतं. आताच 2-4 नंदी आले, त्याच्यानंतर बकासूरची देखील रॉयल एंट्री झाले. स्वतः मोहिल शेट टेम्पो ड्राईव्ह करून चाललेत पुढे. बघूया आता कुठे बांधतात.
तर मित्रांनो, आपला बक्या डाऊन काय देखील फाटी दाखवला I think चालले. तर मित्रांनो, लखन देखील चाललेले फाटी दाखवण्यासाठी. मित्रांनो, समोरच बघा मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असणार आपला 81 81 रायफल, वायकरांचा रायफल आलेला आहे. या साईडला सिकंदर, आणि सिकंदरचा बोलायला झालं तर खूप कमी वयामध्ये नाव केलंय असा आपला सिकंदर. तर घरची गाडी पण आपण खूप वेळा पळताना बघितली आणि एकदम टॉपचा स्पीड.
तर लागले.
मित्रांनो, आज इथे आल्याच्या नंतर राजेश दादाची पण आठवण आली, कारण का आपला एक वाक्य आहे ना, जाऊ तिथे खाऊ, तसंच राजेश दादाच्या इथं करवंद आहेत, तर जिथे जातो तिथे खातो. नाद नाही राजेश दादाचा. तसंच आता आम्ही पण आले इथं, जाऊ तिथे डायरेक्ट खाऊ सगळाच. सेम सारखीच लागतात ना आपले करवंदन, सारखीच लागतं माया.
अशी आहे का भाई? करवंद सगळीकडे सेमच असतं ना, आपलं वातावरण जरा फार सेम ना.
असती का, असती का? कुत्र्यासारखा मग खाऊन ढोरासारखा माजले.
परत परत येऊ या खायला, परत परत येऊ खावायला.
चालेल चालेल. सो फ्रेंड्स, इसमें ना बहुत ज़्यादा प्रोटीन रहता है, विटामिन रहता है और बहुत सारा जीवन सत्व रहते हैं, इसलिए ये खाना ज़रूरी है. इसके लिए हम लोग खा के इधर से निकल रहे हैं, तो हमको उस तरफ जाना है. मैं बरोबर ना, मॅन वर्सेस वाईल्ड होऊन वाटतं मी.
होशील होशील, पण या व्हेज खाऊन नाही होशील, नॉन खाऊन.
मित्रांनो, एक नवीन नवीन आदत कोंड आले. अरे नाही, भलतंच काय आहे, कोला आले मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं म्हणजे आपले युट्यूबर्सच भेटलेत, आपले भाऊ भेटलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय आजच्या फाटीबद्दल? काल पाऊस पडला आणि त्याच्यानंतर एक मनामध्ये चाललं होतं की फाटी होणार की नाही होणार.
हम्म.
मैदान अतिशय सुंदर बनवले, काय बोलताय?
बरोबर आहे. नक्कीच. नाही, मैदान आता आपण पाहू शकता की सगळं व्यवस्थित करायचं चाललंय. काय आता पावसाचं तर काय वातावरण दिसत नाहीये. चांगलं होईल मैदान असंच वाटतंय. बघू आता पुढे कसं काय आहे.
ओके दादा, आपल्या चॅनेलचं नाव सांगा ना प्लीज.
गौरव पवार सातारकर.
ओके, नक्कीच दादाचं चॅनेल चेकआउट करा. खूप भारी भारी नंदी असतात आणि नेहमी मुलाखती येऊन एक नंबर असतात.
आणि मला एक सांगायचं, Suraj Datilkar Agri YouTube channel, तर हा एक नंबरचा चॅनल आहे. मी खास करून बघतो चॅनल. आणि दादा, तुला पण शुभेच्छा तुझ्या चॅनलसाठी.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
असंच पुढे जा आणि आपल्या नंदींचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत राहील.
ओके. नक्की नक्की.
दादा नमस्कार.
नमस्कार, प्रितेश चव्हाण.
काय नाव आपलं? नाथ गावागड.
नांदगावाकडचे यूट्यूब चॅनल.
ओके, तर दादा काय बोलताय आजच्या फाटीबद्दल आणि आज येणाऱ्या नंदींबद्दल?
काय नाही, चांगलं नियोजन आहे आणि सगळे मोठे मोठे टॉपचे सगळे बैल आज इथं पाहायला भेटतील.
हां.
चांगलं नियोजन वगैरे त्यांनी सुसज्ज असं नियोजन केले, मैदान ओके पळायला. आणि
आणि दादा आतापर्यंत म्हणजे ना दुसरीकडे मैदान असतं जरी तरी पण म्हणजे कुठेतरी कॅन्सल होत आला असता, पण इथे मस्त एकदम फाटी सुकवायला घेतले. मागे ट्रॅक्टर चालू आहे, काय बोलताय त्याच्याबद्दल?
सगळ्या सुविधा ते जेवढं बैलांसाठी पाळण्यासाठी जेवढं योग्य मैदान त्यांना करता येईल तेवढं ते करता येते. प्रयत्न चालू आहे त्यांचे आणि चांगलं होईल मैदान.
दादा <laughs> काय वाटतं, मी एक पर्सनल क्वेश्चन विचारतो, काय वाटतं कोण होईल आज एक नंबरचं मानकरी?
आज सांगू नाही शकत, शेवटी हा नशिबाचा भाग आहे.
बरोबर.
असं कोणाचं नाव घेऊन आपण मी म्हटलो समजा आज हा जिंकणार आहे किंवा तो जिंकणार आहे, तर ते शक्य नाही.
हां हां
नशिबाचा भाग आहे.
ओके,
1% तुम्ही प्रयत्न करा, 99% तुम्हाला नशीब असलं तर तुमचा नंबर होणार, एवढं ध्यानात ठेवा.
बरोबर.
हे क्षेत्र असं.
नक्कीच आज महादेवाचा नंदी जिंकणार आहे आणि सर्वजण नक्कीच त्या महादेवाच्या नंदीला बघून खुश होणार आहे. तर चला मित्रांनो, आणखी नंदी बघूया आणि असेच आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं किंवा आपल्या यूट्यूबर्स मित्रपरिवार जरी भेटला ना तर खूप छान वाटतं बोलून. जरी आम्ही लांब लांब राहत असलो ना तरी एकमेकाशी नेहमी कनेक्टेड असतो आणि असं दिसल्यावरती एकमेकाला आवाज देतो, खूप चांगलं वाटतं. मित्रांनो, मी नेहमी बघत असतो करवंद करवंद करत असतो. भाईनी काम काढला. भाई दे ना इकडे, एकटा एकटा पळा तर कुठं भाई. बघा कामच कामच पीठ भाई. आज वरती वरती बघून वाटतं सगळा आनंद घेशील ना का?
इकडे चाललेलो आम्ही.
ओके, म्हणजे बघा लोक कशी माहिती का पिक्चरला आल्या पॉपकॉर्न वगैरे घेतात ना, तसं तुम्ही काम केलं. आज मस्त संध्याकाळपर्यंत वर्ण शर्ती बघा. <laughs> नाद नाही भाई, नाद नाही तुमचा, 100%. चला मित्रांनो, हिंद केसरी पिस्टन 2211 देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आजच्या मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, हरण्या चाललेल्या पाठी दाखवण्यासाठी. मित्रांनो, आपल्या युट्यूबर फॅमिलीमधनं पण भाऊ आहेत, त्यांचं देखील खूप सारं स्वागत आहे. आता सर्जा आणि सुंदर देखील मैदानामध्ये दाखल झालेले आहे. मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा, हिंदी केसरी सर्जा आणि या साईडला आहे सुंदर, घरचा साज देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, सप्त हिंदी केसरी सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे. बॉस the boss आलेले आहेत आणि या साईडला आहे सुभाष ताता मांगडे. मांगडे मित्रांनो, आपला मुंबईचा आदात किंग म्हणजे आतिदादा यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच आदात वयामध्ये खूप सारे बिंजोडमध्ये नाव केलं. समोरच बघा जीवन ड्रायव्हर निनामी यांचा सुंदर देखील आलेला आहे. आणि मित्रांनो, आज भले मोठे म्हणजे एकदम टॉपचे नंदी आलेले आहेत. बिंजोडचा बादशाह मथुर 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आज बघा कसा एकदम खंडेरायाचा भंडार घेऊन आलेला आहे. यूट्यूब फॅमिलीमधून आपला भाऊ भेटले. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सचिन थोरात.
काय बोलता आजच्या मैदानाबद्दल?
आजच्या मैदानबद्दल आलोय, मथुरसाठी आलोय खास.
अरे वा.
विंग मध्ये पण होतो, जिकडे कराड तालुक्यात मथुर येतो तिकडे असतो.
हां, कसं वाटतं जेव्हा मथुर इकडं मुंबई गाजवून घाटावरती येऊन तुम्हाला सर्वांच्या प्रेमापोटी येतं?
हा, प्रेमापोटी येतो. दादा पण सहकार्य करते घाटावर यायसाठी.
हा
आणि महत्वाची गोष्ट, मथुर पब्लिकला पळून सुद्धा घाटावरती पण गुलालात राहतो.
तसंच बोलतं. हां, 100%. आज काय वाटतं मथुर जसा माती घेते शिंगावरती, काय वाटतं आज गुलाल?
आज मथुर ॲग्रेसिव्ह झालेला आहे भरपूर.
हां, गुलाल भेटेल ना आपल्याला नक्की?
भेटणार 100%.
100%. आणि पैराबद्दल आज लखन पण आहे, एकदम भारी पडलेलं ना गाडी.
लखन पण हा सुपर गाडी पळणार, कारण लखन पण भारी पळतो आजकाल घाटावरती.
बरोबर, 100%.
नाश एवढ्या लांबून येतोय बैल.
ठीक आहे दादा, धन्यवाद. मस्त काळजी घ्या, जेवून खाऊन मस्त शर्यती बघा, एन्जॉय करा.
मित्रांनो, समोरच बघा सप्त हिंद केसरी भारत देखील आलेला आहे. तर नक्कीच आज बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये बघायला भेटतं. हळूहळू का होईना पण नक्कीच आपल्याला भारतचा कमबॅक बघायला भेटतं. आजचा पायऱ्या देखील तेवढा सुंदर आहे आणि नक्कीच आज आपल्याला सुंदर सोबत पळताना बघायला भेटणार आहे. सप्त हिंद केसरी भारत आणि सुंदर एक ड्रीम जोडी. दीपू, लाज ना का वाटत मच्छा जायला तुला? तर मित्रांनो, ज्या जोडीने संपूर्ण बंदीच्या कालामध्ये धुमाकूळ घातलेला तीच जोडी आज पळणार आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील भारतला, कारण का बरेच दिवसानंतर आज आजारातनं उठलाय आणि त्याच्यानंतर भरमसाठ असा यश देखील मिळतोय आणि भारतचा नक्कीच आज निर्विवाद वर्चस्व असलाच पाहिजे. मित्रांनो, आपला यूट्यूबर फॅमिलीमधनं आपला भाऊ भेटले. भावा, नाव काय तुझं?
रितेश साळुंके.
आणि आपल्या चॅनलचं नाव?
बैलगाडा परंपरा.
ओके, बैलगाडा परंपरा. आणि एक छान अशी मुलाखत घेतली राहुल दादांची, ती पण भावाच्या चॅनलला पडले, एकदम मस्त घेतली आणि प्रश्न पण एकदम भारी भारी असतात, चांगले चांगले. याच्या व्यतिरिक्त आणखी काय काय असतात?
म्हणजे
अपडेट वगैरे मैदानाचे?
मैदानात कायम असतो, कोण कोण आलंय सगळं मैदान करतो मी.
तर नक्कीच भावाच्या चॅनलला चेकआउट करा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तर नक्की भावाला सपोर्ट करा. खूप मेहनत घेतोय तुमच्यासाठी, एवढं उन्हात त्यांना देतोय.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधनं आपला भाऊ भेटले. भावा, नाव काय?
अनिकेत राजमाने.
कुठून आलेस?
सातारा.
कोणत्या नंदीला बघायला आलेस?
बकासूर आणि मथुर.
ओके, मग आपला सातारा एक्सप्रेस बलमा आलाय का ना आज?
आलाय की.
आलाय का? काय गटपास झालाय?
नाही अजून बघितलं, आत्ताच आलोय गाड्या मैदानावर.
ओके, मग बॅग दिसते काय, कुठे गेलता?
जॉबवरूनच आलोय, कामावरून.
ओके, जॉबवरूनच आलाय.
हा.
तर तो बकासूर त्या साईडला, याच्या मागच्या साईडला.
आणि मथुर.
मथुर पण त्याच्या बाजूलाच खालच्या साईडला.
ए दीपक.
मित्रांनो, मथुर आणि बकासूर प्रेमी आहे दादा. तर आपला भाऊ भेटले. भाऊ, काय सांगशील, जॉबवरनं सुट्टी भेटली का काय कल्टी मारली?
नाही नाही, कल्टी मारून आलोय बघायला.
<laughs> मित्रांनो, एक अरे भाई, धन्यवाद धन्यवाद
खास आपल्या दादाचा फॅन आहे. दादाचे व्लॉग रोज बघत असतो आपण. मुंबईचे इथले.
धन्यवाद भाई, असाच असाच प्रेम देत राहा भाई आम्हाला जाम वाटतं.
सकाळी पण बघितलं आपल्या मैदान रिपोर्टरच्या चॅनलला की दादा आलेत म्हणून म्हणलं पहिले गेलं पाहिजे.
पाठीचं मैदान. <laughs> अरे धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तर मित्रांनो, असे छान छान म्हणजे असे छान स्वभावाचे आपले मित्र परिवार पण भेटत असतात, नक्की त्यांना भेटत राहू, छान वाटतं एकदम. धन्यवाद भाई. काय नाव दादा तुमचं? नाव काय तुमचं?
निलेश जगताप.
ओके भाई, तुझा? मथुर बँड का? मथुर एक नंबर. अरे भाई, कुठून आले?
मथुर प्रेमी चिपळूण, कोकणातून.
कोकणातून भाई, कोकणातून मथुर बँड आले भाई. नाव काय?
मथुर प्रेमी, मथुर प्रेमी.
100%. मित्रांनो, आपला भाऊ बघा ताडी मारतो वाटतं. भाई, काय ते?
ह्यात सरबत आहे.
सरबत आहे का? सॉरी सॉरी, हा मनातला ताडी आहे का? भाई, कुठून आलास?
आम्ही कराड.
ओके, इथलंच आहेत का?
हा.
मग काय आपलं नंदी वगैरे आले का?
हा, आलाय ना.
काय?
आपल्या नंदीचा संभा.
ओके, मग गटपास?
हा, गटपास झाला तिसऱ्या गटात.
गटपास झाला. आता मग गुलाल घेऊनच जायचं नाही का?
हा, 100%.
घरच्या मैदानावर गुलाल झालाच पाहिजे.
हा ना.
भाई, काय एवढा पाऊस पडलेला, तुम्हाला वाटलेलं का मैदान होईल?
आम्हाला वाटलं होतं, पण आज तर निसर्गानं साथ दिली आहे.
ओके, मग संध्याकाळ कसं झालं, पाऊस वगैरे पडतं का इथं?
पडतं संध्याकाळी 6-7 नंतर चालू होतं.
ओके, मग आज काय सांगशील, फायनल नंतर जेव्हा गुलाल उडवतं तेव्हाच यायला पाहिजे का पाऊस?
त्यावेळेस खूप आनंद असेल मोठा.
<laughs> नक्कीच नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या नंदीला आणि तुम्हाला देखील. धन्यवाद. मित्रांनो, आपल्या युट्यूब फॅमिलीमधनं आपला भाऊ भेटला. भाऊ नाव काय?
शुभम कदम.
कुठून आले भाऊ?
आम्ही रत्नागिरी.
दादा, तुझं नाव काय सांगशील आज या मैदानाबद्दल, कधी आले तुम्ही?
आज आम्ही खास राहुल भाईंना पाहण्यासाठी आलो, मथुरला पाहण्यासाठी आलो आणि आमची ती इच्छा पूर्ण झाली.
हा, आणि मग
230 किलोमीटर आम्ही आज पाहण्यासाठी त्यांना आलो.
मस्त मस्त. आणि आज मथुर पण गटपास झाले, एकदम मस्त पळाली गाडी.
हो हो हो, चांगली गाडी पाहिली लखननी मथुरची गाडी.
ओके, गटाला होती त्याच्यामुळे थोडंफार आपल्याला कमी बघायला भेटली, पण याच्यानंतर एकदम टॉपचा स्पीड लागणार आहे.
आणि आमच्या Suraj datilkar चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना शेअर करा आणि त्यांना कमेंट सुद्धा करा. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
Thank you,
जसंच भेटत राहा भाई. चल भाई.
thank you sir.
Jacket लई जगा होतं, जॅकेटने लई त्रास दिला. आता याला सुट्टी द्याव. वाजल्यान माहिती किती वाजल्यान? 3:15.
3:15.
3:15 वाजले ना. आता आम्ही जेवायला सुरुवात करता. तर जेवायला आपली जवल्याची चटणी आणि भाकर. तर नेहमीप्रमाणे आपला पहिला घास भूताला. इथे कुठलं काही भूतभीत असेल यो जेवून काम चालू, बाकी काही भेटणार नाही. आवराच आता 3:15 वाजले ना, आम्ही मयानं मी जेवता. बाकीची सुशांत तिकडे झोपले कुठेतरी, एक त्याला रूम भेटले तिथं टपरी, त्याच्यानं झोपले. आतिश मुलाखती घेतं आणि आपला दीपू मुंडे मुलाखती घेतं. तर बिचाऱ्याने एन्जॉय करून ते राहुल दादाची मुलाखतीला जाऊन सगळे बघा आणि जेवायला या. तर मित्रांनो जेवण तर झाले, आता तोंड धुवून मस्त निघतं परत एकदा मैदानामध्ये. मैदानामध्ये जायच्या अगोदर बघा कसं ढगाने संपूर्ण अंधार केलेला आहे, म्हणजे नक्कीच पाऊस येणार असं वाटतंय. तर बघूया पाऊस आला तर आपला सेमी आणि फायनलचा फेरा नक्कीच राहील. पण मला तरी वाटतं देवाने कृपा करावी आजच्या दिवसासाठी आणि पावसाला थांबवावं, कारण का रिमझिम असला ना तरी पण फायनल सुद्धा होऊ शकतं, थोडाफार असेल तर होऊन जाईल. तर चला जाऊया, बघूया आणखी कोणते कोणते नंदी सेमीला आहेत. मित्रांनो ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली आणि मैदानामध्ये पाऊस चालू झालेला आहे. रिमझिम पाऊस आहे तरी पण संपूर्ण ठिकाणी बघा मस्त सगळींची धावपळ चालू झाली. मित्रांनो रोजचा आहे बोलता, त्याच्यामुळे पाऊस येत आहे आणखी जोरान आला. पाऊस पण एकदम थंड आहे. मित्रांनो मांड वगैरे सगळ्या लिहिला आणि मैदानाची पुरेपूर वाट लागली. आता मांड उरला पार.
बाबा भिजला गे. भिजलो. अशी गाड थोडक्यात डाय भिजलो दिमागाची.
मग मित्रांनो
आईची का परत यायला काय
पुन्हा चालू झालेला, थांबलेला थोडा वेळासाठी परत आला
थोड्या टायमासाठी आम्हाला फसवला. सर्व पब्लिक फुल एन्जॉय केला पब्लिकनी.
भाई. पण
पाऊस गेल्या गेल्या पण आता परत यायला.
त्याच सांगता ना भाई, गटपास तर पहिला झाली पण पावसाने सेमी पास केली नाही का.
ठीक आहे, सेमी पास झाली ना भाई.
<laughs> नादच नाही.
फायनल बी मारू आज.
मित्रांनो, आपल्या ओके भिवंडीचा श्यामा गटपास झालेला. भाई, काय बोलताय? पावसाने पावसाने सेमी पास केली, कसं वाटतं भाई? आज गटपास झाले, मग कसं काय असेल उद्याचा? इथं ठेवायचं आहे का? ओके. म्हणजे बघा, आपल्याला येणं जाणं पण परवडणार ना ना पावसाने धिंगाणे गेले. मित्रांनो,
उद्या फायनल हो का नको, बैल गटपास झाला तीच खुशी झाली आम्हाला.
एक नंबर, एक नंबर, 100%, 100%. फोनला टच पण ना हो. आता भरतान बैल ते पण. ओके, गाडीमध्ये छोटा मथुर पण आहे. मित्रांनो, आपली गाडी आहे, तिला समजत नाही कुठं जायचं. ऍक्च्युली तिने गांजा मारले भाई, गांजा मारले आमच्या गाडीने तिकडे. भाई, काय पावसाने वाट लावली नाही का?
पाऊस झाला नसता तर मैदान चांगलं झालं असतं.
हो, 100%. काल पण झालेला आणि त्याप्रमाणे आज पण. आता थोडंफार थांबले, पण दोन वेळा आले त्याच्यामुळे झालं नाही का?
आता उद्या 9 वाजता चालू होईल मैदान.
होईल का? ओके. मग तुमची पण बैल होती का नाही?
नाही, बैल होता, हाताला मार खाल्ला.
ओके, राहू दे, काही ना, पुढच्या वेळी पुढच्या याला बघू नाही का? हार मानायचीच ना बिलकुल, 100%.
एक मुलुक मैदान तो घरी आहे.
100%.
निघणार.
ओके, 100%. मित्रांनो, असाच हा स्पीड ठेवायला पाहिजे, नक्कीच आपण पुढे जाणार. गाडी ढकलून दिवस चालल्यान, लय बेकार अवस्था झाली सगळ्यांची. भाई पण चालला आता घरा आणि तो मामा बघा कसा अटकले. लय बेकार काम झालं त्यांचा. मित्रांनो, किती बेकार दिवस आले यांच्यावर. दीपू मुंडे इकडे, महेश आहे आणि इकडं यो आहे. ए, आला. याचे जीवन आहे का काय धक्का मारतो?
अरे जाता ये बघ, पाय बघ, पाय बघ.
लय बेकार दिवस आले ना आमच्यावर. मित्रांनो, आवडा बेकार हाल झाला कसं सांगू, बिचारा येता बघा. भाई, काय घरी का डायरेक्ट आता? थेट घरी. चला मग, भेटू नंतर उद्या. चला, बाय बाय. लय बेकार हाल, लय बेकार हाल. हिवाळले बिचाऱ्याची कोलबी झाले. तर मित्रांनो, मुलाखती तर ना भेटल्या, पण आंब भेटल्यान. आंब पण असं भेटल्यान ना, एकदम तुफानीच भेटल्यान. हे साईडला मया साई खाल्ले पाच पाच सहा सहा आणि एकच खाले का?
एकच खाले भाई, एकच खाले. एक खाला टेस्टिंगसाठी.
आणि इकडं बघ, हे आंब आहेत का काय या या चिलोसच आहे. हे साईडला बघा, रासच पडले आणि मला तरी वाटतं गाडी भरून डायरेक्ट नाही लागेल. लय बेकार आंब पडले आणि खालच्या साईडला पण तवरच आहेत. मला तरी वाटतं इथं भुताटकी झाली. बाबा बाबा, आज खालती पण जाम आंब आहेत. तर
झाडावर झाडावर बघ, झाडावर इकडे झाडावर पण आहेत.
झाराव पण तवरच आहेत ना का?
हे बघ.
और हवा आली ना तशी परतान. सर, तर चला आता.
अड्ड्यामध्ये पाऊस पडला आणि इथे आंब्यांचा पाऊस पडलेला आहे.
100%, 100%. भाऊ, गन्ने की खेत के बाजू में आंबा परा है.
आंबा बरा आहे. गन्ने भी बहुत है.